नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पोटाच्या सर्व विकारांच्यावर उपयुक्त अशी आसनं बघतोय. आपला पहिला व्हिडिओ झाला आहे तो पाठीवर झोपून करावयाची आसनं कोणती तो पाहिलेला आहे. आणि आज आपण पोटावर झोपून कोणती आसनं करायची ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चार आसनं करणार आहे. पहिलं आसन आहे विपरीत नौकासन, ज्याला आपण सुपरमॅन पोज म्हणतो. दुसरं आसन आहे शलभासन, तिसरं भुजंगासन आणि चौथं आसन आहे धनुरासन आणि पाचवं आसन आपण करणार आहे शवासन, सगळ्यात शेवटी रेस्टसाठी. तर जास्तीचा वेळ न लावता लगेच सुरू करूया. पोटावरच्या सर्व विकारावर उपयुक्त अशी पोटावर झोपून करावयाची आसनं. पहिलं आसन आहे विपरीत नौकासन, ज्याला आपण सुपरमॅन पोज म्हणतो. पोटावरती झोपायचं आहे, हनुवटी जमिनीला, आसनाची मूळ स्थिती. टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला. दोन्ही हात पुढे नेऊया पुढच्या दिशेला आणि दोन्ही हात आणि दोन्ही पाय एका वेळेस उचलायचे. विपरीत नौकासन. पोटावर प्रचंड ताण येतोय. आपल्या क्षमतेनुसार पूर्ण स्थितीमध्ये थांबायचं आहे. स्थिरम सुखम आसनम. आसनामध्ये स्थिरता आणि सुख अनुभवता आलं पाहिजे. हात पुढच्या बाजूला, पाय पाठीमागच्या बाजूला खेचायचा आहे. पूर्ण बॅलन्स आपला पोटावर आहे, नाभीचक्रावरती आहे. आणि रिलॅक्स. पुढचं आसन बघतोय आपण शलभासन. टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला. दोन्ही हाताच्या अशा मुठी बांधाय, अंगठा आतल्या बाजूनं आणि ओटीपोटामध्ये जांघेमध्ये बसवाय दोन्ही हात आणि श्वास घेत दोन्ही पाय उचलाय खुब्यातून. हनुवटी जमिनीला टेकलेली. खोल उज्जयी श्वास मोठे.
क्षमतेनुसार थांबूया आणि सावकाश विश्राम, श्वास सोडत सोडत. पुढचं आसन आहे भुजंगासन. दोन्ही तळहात खांद्याच्या खाली, हनु टाचीला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळलाय. हनुवटी उचलायची, छाती उचलायची, पोट उचलायचं आहे. कमरेपासून पुढचा भाग उचललेला शरीराचा. खूप महत्वाचं, टाचा अशा करू नका, टाचा जुळवा एकमेकांना. मान वरच्या दिशेनं आणि खोल आणि मोठे श्वास, ज्याला उज्जाई श्वास म्हणतो आपण. आपल्या क्षमतेनुसार वीस सेकंद तीस सेकंद थांबू शकतोय आणि सावकाश खाली यायचं आहे. छाती टेकवली, हनुवटी टेकवली अँड रिलॅक्स. पुढचं आसन आहे धनुरासन. टाचीला टाच, अंगठ्याला अंगठा जुळा, हनुवटी जमिनीला, दोन्ही पाय गुडघ्यामधून बेंड केले, गोटे पकडायचे आपले. श्वास घेत सावकाश पाय वरच्या दिशेने खेचूया. क्षमता आपल्या ओलांडू नका, मर्यादा ओलांडू नका, जेवढं जमतंय तेवढं करा सहज. या स्थितीमध्ये मोठे श्वास घेणं सोडणं चालू ठेवायचं आहे आणि सावकाश विश्राम. परत काही वेळासाठी शवासन, उजव्या कुशीवर पडून झोपायचं. शरीराचा पूर्ण भार जमिनीवर सोडून द्यायचा आहे. Long and deep breath.
आईज क्लोज, डोळे बंद ठेवा. शरीराच्या ज्या ज्या भागावर ताण आला तिकडं आपला श्वास न्यायचा आणि तो भाग रिलॅक्स करायचा आहे. विश्राम. सावकाश उजव्या कुशीवरती वळून झोपायचं, उठून बसायचं. या ठिकाणी पोटावर झोपून करावयाची आसनं आपली संपलेली आहेत. नुसता व्हिडिओ बघू नका, प्रत्यक्ष करा, म्हणजे तुम्हाला याचा अनुभव येईल आणि रिझल्ट पण मिळेल. याच्याबरोबर आहाराची पण काळजी घ्यायची आपणाला, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.